सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
मुरबाड मधील लाॅयड्स इंजिनिअरींगच्या कंपनीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ. कोणतीही पूर्वसूचना न देता कामगारांना कामावरून काढल्यामुळे मुरबाड औद्योगिक क्षेत्रातील लाॅयड्स इंजिनिअरींगच्या कंपनीच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली आहे. मुरबाड एम I D सीमध्ये असणाऱ्या या कंपनीत गेली अनेक वर्षापासून मुरबाडमधील भूमिपुत्र काम करत आहेत. जवळपास शंभरहून अधिक कंत्राटी कामगार या कंपनीत असून गेली अनेक वर्षापासून हे कामगार आपल्या मागण्या व न्याय हक्कासाठी प्रयत्न करीत आहेत. मात्र कामगारांना न्याय द्यायचे सोडून कंपनी व्यवस्थापकांनी या उलट कामगारांना कामावरून काढले आहे. त्यामुळे या कामगारांच्या कुटुंबावर आता उपासमारीची वेळ आली आहे. वेतन, पी एफ, भत्ते, बोनस अशा विविध मागण्यांसाठी कामगारांनी महाराष्ट्र इंजिनिअरिंग उद्योग कामगार संघटना सी I T U या संघटनेची स्थापना केली आहे. संघटनेची स्थापना करताना कंपनी व्यवस्थापकांनी कामगारांना कोणतीही पूर्वसूचना न देता उलट कामगारांवर कंपनीत प्रवेश बंद केला. या विरोधात कामगारांनी कंपनी व्यवस्थापनेवर तीव्र संताप व्यक्त केला आहे. तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत कारखान्याचा गेट सोडणार नाही असा निश्चय कामगारांनी केला आहे. राजेश भांगे, ठाणे.